नाहीत. प्रत्येक ठिकाणी डस्टबिन ठेवलेले आहेत. आपल्या राजांच्या मूर्तीसमोर किंवा सिंहासनासमोर किंवा समाजासमोर सेल्फी फोटो काढायचा. करू सुरुवात. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की. प्रथमतः आपली ओळख करून माझं नाव नामदेव अवतरीकर, रायगड. तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. आपण पायी आलात, ही किल्ल्याची पुढची बाजू आहे. जर तुम्ही आज रोपवेने आला असता तर किल्ल्याची बॅक साईड ती आहे. पायथ्यापासून गडाची हाईट आहे तेराशे पन्नास फूट, तर समुद्र सपाटीपासून दोन हजार आठशे एकावन्न फूट किल्ल्याची उंची आहे. हा पूर्ण किल्ला जर तुम्हाला व्यवस्थित पाहायचा असेल तर कमीत कमी दोन दिवस पाहिजे, एवढा मोठा किल्ला आहे. रायगड हा बाराशे एकरामध्ये आहे आणि ह्या बाराशे एकरामध्ये शंभर एकराचा प्लेन भाग आहे. त्यामध्ये मेन मेन काही तुमच्या ठिकाणी एक दोन तासामध्ये बघून होणार आहेत. तुम्ही वर चढून आलात, तुम्ही चढून आलात, पायऱ्या मोजल्या कुणी? तेवीसशे पंच्याहत्तर पायऱ्या आहेत. अठराशे पायऱ्या चढून वरती आल्यानंतर एक मोठा गेट पाहायला भेटलं का? त्या गेटचं नाव आहे महादरवाजा. छत्रपती शिवाजी राजांच्या वेळेस एक नियम होता, वरती नगारे वाजले जायचे. नगारे वाजले की किल्ल्याचा तो गेट बंद केला जायचा. तो गेट बंद झाला की खालचं माणूस वरती नाही, वरचं माणूस खाली नाही. आजही रिवाज पद्धतीप्रमाणे इथे नगारे वाजले जातात. संध्याकाळी सातला गेट बंद केला जातो आणि सकाळी सातला उघडला जातो नियमानुसार. आजही वरती आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले एक तलाव दिसलं का स्टार्टिंगचं? त्या तलावाचं नाव हत्ती तलाव. छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला दोन हत्ती आणले गेले होते. त्या हत्तीनं पिण्याकरता पाणी किंवा आंघोळ करण्यात बांधण्यात आलेला तलाव आहे. मग गडावरती हत्ती कसे आणले? लक्ष द्या माझ्याकडे. गडावरती हत्ती कसे आणले, त्यांना मोठं कसं केलं गेलं, याची माहिती आपण राज दरबारमध्ये घेणार आहोत. मुळात रायगड महाराजांचा नव्हता, जावळीचे चंद्रा मोऱ्यांचा किल्ला आहे. हा किल्ला सोळाशे छप्पनला जिंकून घेतलाय. सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर पर्यंत किल्ल्याची बांधकामे केली. म्हणजे रायगड किल्ला बांधायला चौदा वर्ष लागले. किती? चौदा वर्ष. आणि रायगड किल्ल्याच्या बांधकाम खात्याचे प्रमुख, त्यांचं नाव होतं सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. यांनी हा चौदा वर्षात रायगड बांधलाय. त्यामध्ये साडेतीनशे इमारती, अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाणीटाकी, असे पाच दरवाजे, मंदिरे, तटबंदे बांधले आहेत. लक्षात ठेवा. एक मोठा प्रश्न पडणार तुम्हाला. तुम्ही आता पायी आलात, दमछाक झाली की नाही तुमची? मग सांगा मला, ही दगडं खालून कशी आणली असतील? प्रश्न पडतो की नाही? मला सांगा, खालनं दगड आणणे शक्य आहे का? आपल्या राजाने एका दगडामध्ये दोन दोन पक्षी मारले. ही दगडं खालून आणली. अशी अकरा तलाव तयार केली गेली. तिथून निघणार दगड जो आहे तो बांधकाम वापरलाय. जिथून दगड काढला गेला, खड्डा त्याला साईडला भिंत बांधली, तलाव पण द्यायला आणि बांधकामासाठी दगड सुद्धा. आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती, कोण सांगेल?
राजगड किल्ला. पण राजगड किल्ला राजधानी असताना देखील रायगड का निवडला गेला याचं एक कारण आहे. राजगड किल्ला पडायला गेला, रायगड किल्ला एकमेव असा किल्ला आहे, गुलाबाचं फूल असू दे किंवा कमळाचं फूल एका कळीपासून तयार होतं, असा रायगड एका खडकापासून, एका कातळापासून तयार आहे. याला सह्याद्रीची कोणती रांग अटॅच नाही जोडली. एकदा किल्ल्याचा मेन गेट बंद झाला की कुणाची हिंमत सुद्धा वर चढायला मित्रांनो. आजही सांगतो मला, कळलं का? ज्या पिरियडला राजांनी रायगडला पाहिला त्यावेळेस त्यांच्या मुखातून पडले शब्द जे आहेत ते सरसेनापती मोरोपंत इंगळे त्या लिहून ठेवले. ते काय म्हणतायत? राजा खासाच जाऊन पाहता गड बहुत चखोट, चौथरपा गडाचे कडे ताशिल्याप्रमाणे गाव दीर्घ उंच, पर्जन्यकाली कड्यावरती गवत उगवत नाही, ताशीव दगड धोंडा एकच आहे, दौलताबाद पृथ्वीवरती चखोट गड खरा परंतु उंचीने थोडगा. ह्याचे दशगुण पाहुणे राजे संतुष्ट होऊन बोलले की तख्तास जागा हाच गड करा. तख्त म्हणजे राजधानी. ही आपल्या राजांची दोन नंबर राजधानी लक्षात ठेवायचं आहे. समोर पाठीमागे बुरुज पहा. या बुरुजाला इतिहासामध्ये विजयस्तंभ म्हणतात. छत्रपती शिवाजी राजांच्या वेळेस लढाई कोणता किल्ला जिंकला गेला की ह्याच्यावरती विजयाचा ध्वज फडकला जायचा. हे अकरा मजली होतं, आज आपल्या एकच मजली पाहायला मिळते. अकरा मजली का? आपल्या राजांच्या वेळेस मोबाईल होते का? सिग्नल, कोणती लढाई कोणता किल्ला जिंकला गेला तर विजयाचा ध्वज आणि भगवा झेंडा फडकला जायचा. आणि त्यावेळेस मसाले असायचे. खेडेपाड्याला कळलं आज आणि हे लावलं याचा अर्थ काय होतं, कोणती लढाई कोणता किल्ला जिंकलेला आहे. समोर हा सप्त मनोरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्यांची बाल्कनी. हे सहा मजली होतं, आज दोन मजली पाहायला मिळते. तर वरती विटांचं बांधकाम जेवढं आहे हे सगळं पेशव्यांच्या काळातलं आहे. सतराशे तेहतीस ला दुसरा बाजीराव पेशवे रायगड किल्ल्यावर आहे आणि विटांचं बांधकाम सगळं त्यांचं आहे. जेवढी दगडी बांधकाम पाहायला मिळणार हे सगळं शिवकाळातलं आहे. आणि त्यावेळेचं सिमेंट म्हणलं की गूळ, चुना आणि सिस. खालचं तलाव पहा, या तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला काशीहून गागाभट्ट आले होते, यांनी सात नद्यांचं पाणी आणलं होतं. हे उरलेलं पाणी ह्यामध्ये सोडलंय. तिथपासून या तलावाचं नाव शिवतीर्थ गंगासागर ठेवलेलं आहे. छत्तीस फूट खोल आहे, दोनशे पंचवीस मीटर राऊंड आहे. आणि या तलावाचं एक वैशिष्ट्य आहे, या तलावातून खालच्या दोन गावाला पाणी पडून पायपाने पाणी खाली गेले, खाली वरती आलेलं जिवंत झरे, पाणी कधी आटत नाही. दोन वर्ष रायगडला पाऊस नाही जरी पडला तरी पाण्याची कमतरता अजिबात भासत नाही. त्या टेकडीवरती भगवा झेंडा दिसतोय का? ते टकमक टोक, ज्यांनी दंगा मस्ती फितुरी चोरी मारी केली तिथे न्यायचे, पोत्यामध्ये बांधून फेकून द्यायचे. पण इतिहासकारांचं म्हणणं असं आहे, इतिहासाच्या नोंदीप्रमाणे एकालाही कडेलोट केलं नाही भीती येऊन. पण त्या ठिकाणी अशी एक घटना घडलेली आहे. महाराज रोज नियमानुसार टकमक टोक का आऊसाहेब किल्ल्याच्या पायथ्याला राहायच्या, महाराज रोज जाऊन दर्शन घ्यायचे. मी आजही सांगतो, पावसाळी कोणाची डेअरिंग होत नाही तिथे जायची, एवढी जबरदस्त हवा असते. राजे त्या ठिकाणी गेले, त्यांच्या डोक्यावरती छत्र धरणा सेवक तोही त्या ठिकाणी गेलाय. एवढी जोराची हवा आली, तो छत्री सहित उडून गेलाय. राजे म्हणाले काही झालं तरी चालेल, तू छत्री सोडू नकोस, छत्री सोडलीस तर मरशील. पण पायथ्याला निजामपूर गाव आहे, त्या गावात जाऊन तो सुखरूप उतरतोय. महाराज तो गाव त्याला बक्षीस देऊन टाकतात आणि गावाचं नाव काय ठेवलंय? छत्री निजामपूर. समोरचा गेट पहा, त्या गेटमध्ये आपण जाणार आहोत. त्या गेटचं नाव आहे पालखी दरवाजा. छत्रपती शिवाजी राजांची पालखी या राजमार्गाने रोज जगदीश महाराज ज्या ज्या वेळेस रायगडावरती असायची त्या त्यावेळेस या राजमार्गाने दर्शन महाराज भवानीचे आणि जगदीश्वर शंकराचे भक्त होते. हे लाकडी मंदिर कसं वाटतं सांगा जरा बघू. मस्जिद आपली हिंदूंची मंदिरं पहिले उद्ध्वस्त केली जायची, म्हणून राजांनी त्याचा आकार जो आहे बाहेरून मस्जिद ठेवलेला आहे, आतून शंकराचं मंदिर शाबूत आहे. पण एक लक्षात ठेवायचं, ज्या पुतळ्या आहेत हे आपल्या हिंदूंचं प्रतीक आहे. बाकी आपलं रायगड सगळं उद्ध्वस्त केलं. त्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे, छत्रपती शिवाजी राजांची आणि कविभूषणाची पहिली कवी कलश, कविभूषण आणि कवी कलश. कवी कलश कोणासोबत होते? संभाजीराजे. कविभूषण छत्रपती शिवरायांसोबत होते. त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी तीनशे पन्नास कविता लिहिल्या होत्या राजाने. त्यातली एक कविता राजांनी तिथं ऐकवतो आणि ती कविता राजाने एवढी आवडते की तीच कविता चौदा वेळा ऐकून घेतात महाराज. आणि तिथपासून त्यांना राजकवी भूषणची पदवी दिली जाते. ती कविता अशी आहे. तो बोलतोय की इंद्रजिमी जुंब पर बाड वसु अंब पर रावण दंभ पर रघुकुल राज है, पवन मारी बहा पर संभुरती नहा पर जो जहस्त्र जहा पर रामदिजो राज है, दावा दंड दंड पर चित मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृग राज है, तेज तंस अंश पर कनजी निकंस पर जुमलेंशी बंस पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. ही कविता राजाने ऐकवतो. राजे म्हणाले अतिशय सुंदर कविता बोललास, याचा जरा अर्थ समजून सांग ना मला. म्हणजे ही संस्कृत भाषा लक्षात ठेवा. तर तो काय म्हणतो राजांना, राजा मी कवितेमध्ये तुम्हाला उपमा दिले, तेज म्हणजे हा प्रकाश, अंश म्हणजे अंधार. या प्रकाशाची एक ठिणगी जर अंधारामध्ये पडली इथला अंधार नाहीसा होतो. ही तुम्हाला उपमा देतो. तर काय म्हणतोय, रावण सदंब पर रघुकुल राज है. या दुष्ट रावणाला मारण्याकरता जन्म कोणी घेतलाय? प्रभू रामचंद्राने. ती उपमा लास्टला काय म्हणतोय तो, राजा शेर शिवराज है, शेर शिवराज. जसा जंगलाचा राजा सिंह किंवा वाघ, तसा मराठ्यांचा वाघ कोण होता? छत्रपती शिवाजी महाराज. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आता आपण चाललोय राण्यांच्या महालामध्ये. असे प्रत्येक पॉइंटला माहिती घेत घेत आपण पुढे जाणार आहोत.